मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका गावात घडलेली एक सत्य घटना घेऊन इलेलो आसाय. शेतावरच्या अळवतीचो ह्यो एक भयंकर अनुभव असा. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. एक गाव होता आणि त्या गावात एक असो माणूस होतो जो दारयेच्या नशेतच असायचो. म्हणजे थोडक्यात दिवसभर तो गावातली छोटी मोठी कामं करायचो आणि जे काय पैसे गावतील त्या पैशान तो दारू पियायचो. म्हणजे ह्यो त्याचो रोजचोच दिनक्रम होतो, ज्यामुळे गावातलो असो बेवडो माणूस कसो असता तशी काहीशी त्याची ओळख होती. पण जरी तो बेवडो असलो तरी तो कामां मात्र एकदम व्यवस्थित करायचो. गावच्या लोकांनी तेका समजावून बघितल्यानी, पण त्यांनी दारू काय कधी सोडूक नाय. रात्री तेका दारू पिल्याशिवाय झोपच लागत नसायची. त्याची एक बायकोसुद्धा होती, तिने सुद्धा तेका खूप समजवल्यान, पण तो तिचा ऐकत नसायचो. त्याचा दारयेशिवाय जमतच नाही होता. तर असो काहीसो एक माणूस त्या गावात रावायचो आणि ह्याच माणसासोबत ह्यो भयंकर प्रकार घडलो होतो. तर ह्या माणसाचं नाव होता मोहन, तेका मोवन्या असं म्हणायचे. तर ह्यो मोवनो गावातली सगळी कामां करायचो. म्हणजे कोणाची लाकडां तोडूची असतील, झाडलोट करूची असत, आंबे वगैरे झाडाचे काडूचे असतील, पाणी वगैरे नेवचा असत, भरूचा असत, तर अशी छोटी मोठी कामां तो सगळ्यांची करायचो आणि ती एकदम चांगल्या पद्धतीन, ज्यामुळे गावचे तेका अशा कामां करूसाठी बोलवायचे, दुपारचं जेवण द्यायचे आणि चार पैसे द्यायचे. पण पैसे गावल्यानंतर ह्यो सरळ आपल्या घराकडे न जाता दारयेच्या दुकानात जायचो आणि दारू घेऊन यायचो. संध्याकाळची त्याच्या खिशात दारयेची बॉटल नाय असा होईतच नसायचा. तर असे काहीसे दिवस त्याचे चालले होते. तर एक दिवशी त्याच गावच्या एका माणसान तेका एका कामासाठी बोलवल्यान. तिची एक शेतजमीन होती जी गावापासून जरा बाहेर होती आणि त्या ठिकाणी आजूबाजूक पुरा जंगल होता. पण त्या वर्षी त्या माणसान ती जमीन साफ करून घेतलेल्यान आणि थंय तेका शेती करूची असल्यामुळे त्यांनी ती जमीन पूर्ण चांगली मळवून घेतल्यान आणि भात शेती त्यांनी थंय केल्यान. पण त्यानंतर त्याच्या शेतीत आजूबाजूक जंगल असल्यामुळे रानडुकर शिराक लागले ज्यामुळे त्याच्या शेतात मोठ्या प्रमाणात नुकसान होऊक लागला. म्हणून त्या माणसान मोहनका थंय रात्रीची देखभाल करूक बोलवल्यान होता. आता तेका माहिती होता की मोहन कसो आसा, रातचो दारू वगैरे पिता, पण ते शेतीतच थांबाचो होता आणि ह्यो वायट जरी थंय असलो तरी ह्याच्या चावलीन ते रानडुकर आज शिराचे नाय असो काहीसो विचार करून त्या माणसान मोहनका रातचो थंय थांबाक सांगितल्यान. मोहन सुद्दां तयार झालो. तेका काय तो घराकडे पडणार होतो तो शेतात जाऊन पडात असो काहीसो विचार करून मोहनने त्या काम स्वीकारल्यान. आणि त्या दिवशी तो संध्याकाळी त्या शेतातल्या खोपीत शिरलो. म्हणजे शेताच्या मधोमध एक चांगली खोप बांधलेली होती. थंय तेका झोपाक वगैरे व्यवस्थित गावणार होता. आणि त्या शेतमालकान तेका आवर्जून सांगितलेल्यान की ही बॅटरी हातात धर आणि कोण दिसला तर आरड घाल, जेणेकरून ते डुक्कर पळतील आणि दारू पिऊन नुसतं झोपा नको, तुका राखणीसाठी ठेवलेला असा असा काहीसा सांगान तो मालक आपलो थंयसून निघान गेलो. थंय आजूबाजूक तशी कोणची जागमाग नसायची, ज्यामुळे ह्या आधी त्यांनी थंय कधी शेती करूक नाय. पण ह्या वर्षी त्यांनी म्हटल्यान की आपली थंय चांगली जमीन असा आणि ती अशी पड टाकण्यापेक्षा आपण थंय शेती करूया, म्हणून त्यांनी थंय पहिल्याच वर्षी भात लागवड केलेली होती आणि या मोहनका थंय राखणीसाठी ठेवलेला होता. तर त्या पहिल्याच दिवशी मोहन आपलो त्या खोपीत जाऊन बसलो आणि नेहमीसारखी त्याच्या खिशात दारियाची बॉटल तर होतीच. रात्री जेवण वगैरे तो इलेलो. मग त्यांनी म्हटल्यान की आता मस्त दारू मारतय आणि झोपान देतय, तसं पण रातचा शेतीत कोण येणार असा. आणि त्या शेतात दोन बुजगावणी सुद्धा होती, जेंका छोटे छोटे लोखंडी डबे बांधलेले होते. म्हणजे वारं वगैरे सुटलो की ते डबे वाजायचे, जेणेकरून पक्षी वगैरे येवचे नाय किंवा त्याच्या आवाजान खंयचो प्राणी जवळ येवचो नाय, ह्यासाठी दोन बुजगावणी दोन बाजूक दोन लावलेली होती. आणि ह्या सगळा मोहनका माहिती होता, कारण त्यांनी सगळी शेती केवढी असा काय असा तर संध्याकाळी बघून ठेवलेल्यान. आणि मग त्यानंतर रात्री त्यांनी दारू मारल्यान आणि तो त्या खोपीत झोपाक गेलो. त्याच्याकडे एक बॅटरी होती जी शेतमालकान दिलेल्यान. तो म्हणालेलो जर कोण आवाज बिवाज इलो तर बॅटरी मारून बघ आणि डुकर वगैरे इले असतील तर त्यांका पिटाळ, शेतात येऊक देऊ नको. ज्यामुळे त्याच्या बाजूक एक बॅटरीसुद्धा होती. तरी साधारण 10च्या दरम्यान तो झोपलो, पण रात्री 1-1:30च्या दरम्यान त्याच्या कानावर आवाज पडाक लागलो आणि तो आवाज डबे वाजण्याचो होतो. तेका पहिल्यांदा वाटला की वाऱ्यान डबे वाजत असतील, त्यामुळे त्यांनी एवढं काही लक्ष देऊक नाय. पण तो आवाज बघता बघता वाडाकत लागलो आणि ते डबे इतके मोठ्यान वाजाक लागले जणू बाहेर मोठं वादळच इला असात, कारण मोठं सोसाट्याचो वारं सुटल्याशिवाय असे डबे वाजाकच शकत नाय.
ज्यामुळे ह्यो आपलो उठलो आणि बाहेर नेमकं होता काया ह्या बघूसाठी तो खोपेसून खाली उतरलो. पण जसं तो बाहेर येऊन बघता तर बाहेर वाऱ्याचा पानसुद्धा हलत नाही होता. सगळी भाताची जी रोपा होती ती एकदम एका जागेवर स्थिर होती. म्हणजे बाहेर वाऱ्याची झुळूक जरी असत तरी ती भाताची रोपा हलतात, पण तसं अजिबात होत नाही होता. हलत होते ते फक्त बुजगावण्याक बांधलेले लोखंडी डबे. आणि मी तुमका मगाशी सांगितलंय की एकूण दोन बुजगावणी होती, एका साईडका एक आणि दुसऱ्या साईडला एक. पण एकाच साईडच्या बुजगावण्याचे डबे हे मोठमोठ्यान आपटत होते आणि ह्या काय तेका समजला नाही. पण आता डबे वाजतात म्हटल्यावर थंय कोणतरी इला आसतला असो काहीसो विचार ह्याच्या डोक्यात इलो. म्हणून यांनी थंयसूनच मोठ्यान आरड घातल्यान, ए कोण आतय, हट अर्र असो काहीसो त्यांनी आवाज मारल्यान, जेणेकरून खंयचो प्राणी वगैरे इलो आसात तर पळान जायत. पण तशी काय सळसळ बिळसळ काय झाली नाय. म्हणजे डुक्कर वगैरे इले असतील तर भाताचो आवाज वगैरे येता, पण तसा काय येऊक नाय. म्हणून मग त्यांनी म्हटल्यान की काय आता बघूचाच लागतला. ह्यो दारयेच्यात नशेत होतो, त्यामुळे एका काय होता काय नाय ता समजत नाही होता. पण त्यात नशेतच त्यांनी आपल्या बाजूक ठेवलेली बॅटरी उचलल्यान आणि ती बॅटरी घेवन तो त्या बुजगावण्याच्या दिशेन जावंक लागलो. तसा ता बऱ्यापैकी लांब होता म्हणून ह्यो आपलो वाट काढत काढत जावंक लागलो आणि बघता बघता तो त्या बुजगावण्याच्या जवळ येऊन पोचलो. थंय जावन त्यांनी बुजगावण्यावर लाईट मारल्यान, पण तेका थंय काय तसा दिसाक नाय आनी तो आवाज सुद्दां एकदम बंद जालो. तेका कळाला की हय नक्कीच कोणतरी आसा. जा माझी चाहूल लागताच पळान गेला. तरी सुद्धा तो आपलो म्हणालो की बघूया की आजूबाजू काही कोण हा काय, म्हणून तो अजून जरा पुढे गेलो. तेवढ्यात तेका समोर एक दृश्य दिसला. भायर चान्ना पडलेला, ज्यामुळे तेका समोरचा बुजगावना काळ्या आकृतीसारखे दिसा तर होताच, पण त्यासोबतच बुजगावण्याच्या बाजूक अजून एक कोणतरी व्यक्ती उभो असलेलो दिसलो. ह्यो नशेत असल्यामुळे हेका काय समजला नाय. ह्यो आपलो मनाक लागलो, हय तर याकच बुजगावना होता, मग ही दोन दोन बुजगावणी कशी काय इली? शेतात तर एकूण दोनच बुजगावणी असत, मग ह्या बुजगावना कोणी लावला? असा बोलत बोलत तो पहिल्या बुजगावण्याच्या जवळ गेलो. तर ता तर व्यवस्थित बुजगावनाच दिसा होता, पण जसं तो बाजूच्या बुजगावण्याकडे जाता आणि समोर जाऊन बघता तर तेका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून हेची तर चांगली तणतणली. ता बुजगावना नाय होता, थंय एक बाई उभी होती, एकदम लांब लचक केस सोडलेली आणि प्रचंड रागान ह्याच्याकडे बघत होती. ह्यांनी पटकन तिच्याकडे बॅटरी मारून बघितल्यान आणि ह्याचे हातपाय थरथराक लागले, कारण एवढ्या रातची ह्या शेतात बाई खंयसून येवंक शकता. आणि त्या बाईचा त्या रौद्र रूप बघून ह्याच्या तर पायाखालची जमीनच सरकली. पण ह्यो नशेत असल्यामुळे ह्यो आपलो नशेतच मनाक लागलो, ओ बाई कोण तुम्ही आणि एवढ्या रातचे हय काय करतास, हा हय काय करतास?
चोरी करू किलास, चोरी करतलास, थांबा उद्या मालकांका सांगतय बघ तुमचं नाव, असा तो काहीसा थंय बडबडाक लागलो. पण त्यानंतर त्याच्यासोबत जा काय घडला त्यामुळे जागच्या जागी त्याची दारू संपूर्ण उतरानच गेली. त्या बाईन दोन पावला पुढे टाकल्यान आणि साटकन याच्या कानपाडात वडल्यान. जसं एका चांगलो जबरदस्त फटको बसता तसं ह्यो चांगलोच बाजूच्या भातात कोसळलो आणि याची सगळी दारू एका क्षणात उतारली. आणि तेव्हा तेका कळान चुकला की ही बाई साधीसुधी नाया, ह्यो काहीतरी भयंकर प्रकार हा. म्हणून तो थंयसून उठान जीव घेवन पळाक लागलो. पण जसो तो थंयसून पळता तशी ती बाई सुद्धा त्याच्या मागसून धावाक लागली, मोठमोठ्यान आरडाक लागली आणि पळता पळता त्या बाईन तेका मागसून धक्को दिल्यान, ज्यामुळे तो जमनीवर परत कोसळलो आणि अक्षरशः तेका लोळवत लोळवत ती बाई थंयसून तेका पळोवंक लागली, तेका मारूंक लागली. ह्यो चांगलोच हगरोमुत्रो जालो आनी त्याच अवस्थेत कसो बसो गडबडान गडबडान त्या शेतासून भायर पडलो आनी गांवाच्या दिशेन बोमटे मारत पळाक लागलो. तेका तर समजतच नाय होता की बाई हा कोण आनी माझ्या पाठी कशाक लागली हा. पण जा काय ती बाई वागत होती ज्यामुळे तो प्रचंड घाबरलेलो, तेका काय करूचा सुधरत नाय होता. त्याच अवस्थेत तो धापा टाकत टाकत गावात शिरलो आणि नुसतो बोंब मारूक लागलो. गावची लोका सगळी गाढ झोपली होती, पण हेचो आवाज ऐकान तेंका जाग येयली आनी लोक एक एक करून भायर येवंक लागली. भायर येवन बघतात तर ह्यो मौनो मोठमोठ्यान आरडा होतो. गांवकारांका वाटला की ह्यो दारयेच्या नशेत आसा आनी आज जरा जास्तच चडलेली दिसता, म्हणून ते तेका म्हणाक लागले, ए मौन्या, काय दारू जास्त झाली काय, जा घराक जावन झोप, आमची झोप कशाक उडवतं. पण मोहन मात्र तेव्हा दारयेच्या नशेत नाय होतो. तो तेंका म्हणाक लागलो की शेतार बाई इल्या, बाई इल्या शेतार, भूत हा बाईचा भूत हा. पण ह्या सगळा ऐकान त्याच्यावर कोण विश्वास ठेवणार होता. लोकांका वाटलं की ह्यो नशेतच असा, त्यामुळे कोणी त्याच्याकडे लक्ष देऊक नाय. तसो तो आपलो बडबडान बडबडान आपल्या घराकडे निघान गेलो. घराकडे गेल्यावर त्याची बायको म्हणाक लागली, अहो दारू पिऊन कशाक तमाशो घालतास, जावा जाऊन झोपा आणि माकाव झोपाक देवा. मोहन आपल्या बायकोक काय काय करून सांगत होतो की शेतावर बाई हा, तिने माका मारल्यान. पण त्याच्या बायकोनं विश्वास ठेवूक नाय. पण त्यानंतर मोहन का रातभर काय झोप लागाक नाय. तो तळमळान तळमळान तसंच पडान होतो आणि तेका नुसती खापरी भरा होती. पण पुढच्या दिवशी सकाळपासूनच तो एकदम वेडासारखो वागाक लागलो. एकदम माणसाक झटको कसो बसता तसंच तो झटको बसल्यासारखो कायो बडबड करी. बायकोक वाटला की हेची रात्रीची दारू अजून उतारली नाया, म्हणून तिने एवढं लक्ष देवक नाय. बघता बघता दुपार झाली, पण तरीसुद्धा मोहन खुळ्यासारखोच बडबडा. बायको मग विचारूक लागली, अहो काय झाला, इतकं वेळ अजून दारू नाही कशी उतारली तुमची, एवढी दारू पिऊक कोणी सांगितली?
पण तो काय ऐकत नाही. बघता बघता एक दिवस निघान गेलो, 2 दिवस निघान गेले. मोहन नुसतो घरातच लोळा होतो, पण खुळ्यासारखो बडबड करी. तेव्हा बायकोक त्याच्यावर शंका इली. रातची एका दारू लागता आणि दारू पिऊसाठी हो तर नेहमी जाता, पण आज गेलो नाही कसो. 2 दिवस त्यांनी दारयेक हात लावूक नाही होतो, ज्यामुळे बायकोक जरा विचित्र वाटला आणि तो खुळ्यासारखो नुसतो बडबडी. आता दारू पित नाही म्हटल्यावर अजून ह्यो नशेत कसो असा, म्हणजे काहीतरी गडबडा ह्या त्याच्या बायकोक कळान चुकला. म्हणून ती तेका विचारूक लागली की काय झाला, अशें कशाक वागतास? पण तो काय बोलाक तयार नाय. शेवटी मग बायकोक वाटला की काहीतरी बाहेरचाच हेंका लागलेला दिसता, रातचे खंय खंय फिरत असतात. म्हणून मग त्यांनी एका माणसाकडे चौकशी केल्यान. तो माणूस एका बघूक सुद्धा इलो होतो. तेव्हा त्या माणसान एक गोष्ट त्याच्या बायकोक सांगितल्यान की ह्यो रातचो खंयच्या तरी शेत जमनीवर गेलेलो आणि थंयच्याच एका अळवतीन एका झपाटलेला असा, म्हणूनच ह्यो काहीतरी खुळ्यासारखो वागता. ह्या जेव्हा त्याच्या बायकोक समाजला तेव्हा बायको सुद्धा हादरान गेली आणि याच्यावर उपाय काय तो विचारूक लागली. तेव्हा त्या माणसान खूप काय काय केल्यान. तेव्हा तेका समाजला की ती alavat त्या शेत जमिनीच्या बाजूची असा आणि त्या जमनीत तिका कोणीतरी मारून पुरलेला असा. तीच alavat तेका त्या रात्री दिसली आणि तिने जो सगळो प्रकार घडवून आणला ना. पण ह्याच्यावर एकच उपाय होतो की ती alavat ह्याच्या पाठी कशाक लागली, हेका त्या अळवतीन कशाक मारल्यान हे शोधून काढूचा होता. म्हणून तो माणूस त्या ठिकाणी गेलो आणि नेमको ह्यो प्रकार काया हेचो अजून त्याने उलगडो केल्यान. तेव्हा तेका असा समजला की खूप वर्षांपूर्वी एका माणसान आपल्या बायकोक दारयेच्या नशेत मारल्यान आणि ह्या ठिकाणी आणून पुरल्यान. तेव्हा ह्यो पूर्ण ओसाड भाग होतो, हय कोण फिरकत सुद्धा नाय होता, ज्यामुळे कोणा गावकऱ्यांका सुद्धा समजाक नाय. आणि जेव्हा गावकऱ्यांनी विचारूक घेतल्यानी की बायको खंय गेली, तेव्हा तो म्हणालो की ती माहेरी निघान गेली, आमचं भांडण झाला, अशी काहीशी तो कारणा देवक लागलो. पण तेका दारयेचो नाद असल्यामुळे तो मौन्यासारखीच खूप दारू प्यायचो आणि एकदा तेका दारू इतकी चढली की दारयेच्या नशेतच तिने एका माणसाक सांगान टाकल्यान की मी माझ्या बायकोक मारलंय आणि ह्या ठिकाणी पुरून टाकलंय. आणि ह्या जेव्हा त्या माणसानं ऐकल्यान तेव्हा तो घाबरलो आणि त्यांनी ही गोष्ट गावकऱ्यांका सांगितल्यान. तसे सगळे गावकरी त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्या जमिनीवर गेले आणि खोदून बघूक लागले तर त्यांका थंय त्याच्या बायकोचो मृतदेह सापडलो. मग ताबडतोब पोलिसांका बोलवण्यात इला आणि त्या माणसाक पोलीस घेऊन सुद्धा गेले. तेका त्याची शिक्षा तर गावली, पण ह्या बाईचो मृतदेह हय पुरलेलो असल्यामुळे तिचो आत्मो मात्र हयच भटकत रावलो. आणि आतापर्यंत ह्या जमनीच्या आसपास तसो कोण इला नाही होता. पण ह्याच वर्षी ह्या बाजूच्याच जमनीवर शेती करूक लागले आणि पहिल्यांदाच मोहन हय रात्रीचो थांबलो आणि त्यात करून तो दारयेच्याच नशेत होतो आणि त्या अळवतीक सुद्धा दारयेची खूप चीड होती आणि म्हणूनच त्या अळवतीन मोहन्याक चांगलोच दणको दिल्यान, तेका थंयसून पिटाळून लावल्यान, ज्यामुळे तेका जबरदस्त धक्को बसलो.
म्हणून मग मोहनच्या बायकोन ह्यो सगळो प्रकार त्या शेत जमनीच्या मालकांका सांगितल्यान. ते सुद्धा चांगलेच हादरले. तेंका ह्याबद्दल कांयच माहिती नाही होता. म्हणून मग त्यांनी सुद्धा काय करूचा तर विचारूक घेतल्यानी. तर त्या माणसान तेंका सांगितल्यान की तशी ती बाई कोणाक त्रास देवची नाय. मोहन त्या दिवशी रात्री दारू पिऊन गेल्लो म्हणून तिने एका त्रास दिल्यान, बाकी त्या बाईचो तसो काय हेतू नाया. त्यामुळे त्या माणसान मोहनका थंय नेल्यान आनी त्या बाईची माफी मागूक सांगितल्यान आनी ह्या फुडें तूं दारयेक हात लावचो नाय असो शब्द मोहन कडसून त्या बाईक देवक सांगितल्यान, नायतर ती बाई तुका परत सोडूची नाय असा काहीसा तो माणूस म्हणालो. मोहन आधीच घाबरलेलो, ज्यामुळे त्यांनी थंय शब्द देवन टाकल्यान आनी तेका जबरदस्त धक्को बसलेलो. आनी त्या दिवसापासून मोहनची दारू सुटली. त्यांनी परत दारयेच्या दिशेन पाऊल टाकूक नाय, कारण त्या रात्री त्या बाईन तेका चांगलो तडाखो दिलेलो होतो आनी त्याच्या मनात त्या बाईची भीती तशीच रवली. तो जर परत दारू पिवंक गेलो तर ती बाई तेका परत पकडतली अशी तेका भीती वाटत होती. त्यामुळे त्यांनी दारू सोडल्यान. आनी ते जे शेत जमीनवाले होते तेंका सुद्धा त्या माणसान सांगितल्यान की ती बाई तुमकां तशी त्रास दिवची नाय, तरी सुद्धा त्या बाईची आठवण म्हणून दर अमावास्येक तिच्या नावान थंय नारळ ठेवा आनी तिची आठवण नेहमी काडा, मग ती तुमकां काय त्रास दिवची नाय. म्हणून ते जे जमीन मालक होते ते दर अमावास्येक त्या बाईच्या नावान म्हणजे त्या अळवतीच्या नावान थंय नारळ देवक लागले. त्यानंतर तेंका फुडें कधी काय त्रास जालो नाय आनी त्या जमनीवर चांगली शेती होवंक लागली. आनी मोहन सुद्धा चांगलो सुदारलो आनी सगळ्यांची नीट कामां वगैरे करून तो पैसे नेवन बायकोक दिवंक लागलो. म्हणजे त्या शेतांतल्या अळवतीमुळे मोहनच्या आयुष्यात एक चांगलो बदल जालो. पण ही गोष्ट मात्र त्या गावातलो खंयचोच माणूस सहसा विसराक शकत नाय. बऱ्याचदा मोहनची चर्चा ह्या गावात होत असता. ही गोष्ट बरीच लोकां एकमेकांका सांगतात. ती जमीन अजूनय तशीच पड आसा. आता थंय कोण शेती करत नाय आनी कोण फिरकत सुद्धा नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती शेतावरच्या अळवतीची भयंकर गोष्ट, जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ही गोष्ट नक्की पाठवा, जेणेकरून ते हे गोष्ट ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो सत्य आणि भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.